श्रोतेहो, आता आपण ऐकणार आहात कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात कृषी आणि कामगार कायद्याविरोधात राजू शेट्टी यांचं आंदोलन, तर कायद्याच्या समर्थनार्थ सदाभाऊ खोत यांचा आत्मनिर्भर किसान मोर्चा, कोल्हापूर जिल्ह्यात ग्रामपंचायत निवडणुकीची रणधुमाळी, महापालिकेच्या निवडणुकीचाही बिगुल वाजला आणि जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव नियंत्रणात, आता लसीकरणाची प्रतीक्षा. यासह ऐकूया आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी रवींद्र कुलकर्णी यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. डिसेंबर महिना उजाडला तोच मुळी केंद्र सरकारचे 3 शेतकरी कायदे आणि कामगारांसंबंधीच्या कायद्याविरोधात आंदोलनाची धार घेऊन या दोन्ही कायद्यांना विरोध करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी आंदोलन उभं केलं. त्यांच्या या आंदोलनाला त्यांचे एकेकाळचे सहकारी आमदार आणि माजी कृषी पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी आत्मनिर्भर किसान मोर्चा काढत प्रत्युत्तर दिलं. डिसेंबर महिन्यातली आणखी एक महत्त्वाची घटना होती ती म्हणजे विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघासाठी झालेली निवडणूक. पदवीधर आणि शिक्षक निवडणुकीमध्ये गेली 25 वर्ष वर्चस्व असणाऱ्या भारतीय जनता पक्षाला महाविकास आघाडीनं यावेळी सपशेल धूळ चारली. पुणे पदवीधर मतदारसंघातून महाविकास आघाडीचे अरुण लाड आणि शिक्षक मतदारसंघातून काँग्रेसचे प्राध्यापक जयंत तासगावकर दणदणीत मतांनी विजयी झाले. राज्यात पदवीधर आणि शिक्षक निवडणुकीत झालेला पराभव भारतीय जनता पक्षाला आत्मचिंतन करावा लागणारा ठरला. कोल्हापूर जिल्ह्यात 433 ग्रामपंचायतींच्या निवडणुकीसाठी 15 जानेवारी रोजी मतदान होत आहे. याची रणधुमाळी सध्या सुरू असल्यामुळं ऐन थंडीच्या ऋतूमध्ये जिल्ह्यातली राजकीय हवा मात्र चांगलीच गरम झाली आहे. कोल्हापूर महापालिका पंचवार्षिक निवडणुकीचाही बिगुल वाजला आहे. आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडी सरकारमधले तीनही पक्ष स्वतंत्रपणे लढणार आहेत. निकालानंतर पुन्हा महाविकास आघाडीची मोड बांधली जाणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि तारा राणी आघाडीसाठी ही निवडणूक म्हणजे अस्तित्वाची लढाईच म्हणावी लागेल. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांचा 80वा वाढदिवस राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं विविध कार्यक्रम आणि उपक्रमांनी साजरा करण्यात आला. कोरोनाच्या संकट काळात अनेक अडचणींवर मात करत कोल्हापुरात 11वी प्रवेश प्रक्रिया सुरळीतपणे पार पडली. कोल्हापूर शहरातल्या 35 महाविद्यालयात 11वी प्रवेशासाठी 14,000 जागा उपलब्ध होत्या. यातल्या सर्व जागा भरूनही अजूनही 2,727 जागा रिक्त आहेत. तर राज्यात 11वीच्या जवळजवळ 3 लाख जागा रिक्त आहेत. यातून नवीन शैक्षणिक समस्या निर्माण होण्याची भीती शिक्षण तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. दरम्यान जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव आता बराचसा नियंत्रणाखाली आहे. जिल्हा प्रशासनानं लसीकरण मोहिमेची तयारी सुरू केली असून पहिल्या टप्प्यात जिल्ह्यात प्राधान्यक्रमातल्या 9,50,000 जणांना लस देण्याचं नियोजन करण्यात आलं आहे.
दिवाळीपासून जिल्ह्यातली सर्व मंदिरं, धार्मिक स्थळं, प्रार्थना स्थळं खुली झाल्यामुळं भाविकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. रंकाळा पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न आजही जैसे थे आहे. प्रशासन आणि मंत्री पातळीवरच्या बैठका, तेच ते आदेश दिले जात आहेत, पण कृती मात्र शून्य आहे. याबद्दल नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. कोल्हापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीनं नुकतीच लोक अदालत पार पडली. यामध्ये 12,725 खटले सुनावणीसाठी ठेवण्यात आले होते. त्यापैकी केवळ 1,174 खटले परस्पर संमतीनं मिटवण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यात 2,082 कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटप झालं असून पीक कर्ज वाटपात कोल्हापूर जिल्ह्यानं राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर श्रोते हो, हे होतं कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी रवींद्र कुलकर्णी यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं मंदार कुलकर्णी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.